मारियाच्या कुटुंबाचं खास वैशिष्ट्य म्हणजे त्यांचे अप्रतिम एम्पनाडाज. एम्पनाडा म्हणजे मांस भरलेले पॅटीस. ही एक ब्राझिलियन डिश आहे. त्यांच्या चवीसाठी ते संपूर्ण शहरभर प्रसिद्ध होते. मारियाची आई रोज रस्त्यांवर, बारमध्ये आणि स्थानिक हॉटेल्समध्ये हे एम्पनाडा विकत असे. मारियाचं कुटुंब फक्त पैसे कमवण्यासाठीच नाही, तर आपलं नाव मोठं करण्यासाठी देखील झटत होतं. त्यांना समाजात प्रतिष्ठा हवी होती, नाव कमवायचं होतं. त्यामुळे ते दिवस रात्र मेहनत करत होते. नवे प्रयोग, नवे पदार्थ आणि नव्या संधी शोधत होते. मारियाचे वडील एक लेखकही होते आणि त्यांनी ठरवलं होतं की त्यांचं पुस्तक कधीतरी त्यांना श्रीमंत आणि प्रतिष्ठित बनवेल. पण या सगळ्या स्वप्नांच्या धावपळीत मारियाकडे कोणीही लक्ष देत नव्हतं. ती स्वयंपाकघरात किंवा घराच्या अंगणात एकटीच खेळत असायची. मार्च 2012च्या एका संध्याकाळी 5 वर्षांची छोटी मुलगी मारिया आपल्या स्वयंपाकघराच्या जमिनीवर बसून एम्पनाडा खात होती. घरातल्या दुसऱ्या खोलीत तिचे वडील बसले होते. मारियाला त्यांचा आवाज स्पष्ट ऐकू येत होता. मारियाची आई घरात आली. तिच्या हातात रिकामा ट्रे होता. सर्व एम्पनाडाच विकले गेले होते आणि तिच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद दिसत होता, कारण ती मारियासाठी कोणाला तरी सोबत घेऊन आली होती. मारियाची आई स्वयंपाकघरात आली आणि तिच्या मागोमाग एक तरुण स्त्रीही घरात आली. आईने हसतच मारियाकडे पाहिलं आणि म्हणाली, ही तुझी नवीन नॅनी आहे. जेव्हा मी आणि तुझे बाबा कामात गुंतलेले असू तेव्हा ही तुझ्यासोबत खेळेल. मारियाने त्या स्त्रीकडे पाहिलं आणि लाजून हसली. याआधीही अनेक नॅनी आल्या आणि काही काळाने निघून गेल्या. तरीही मारियाने आपल्या हातातील अर्धवट खाल्लेला एम्पनाडा तिला दिला. ती नवीन नॅनी हसली आणि म्हणाली, thank you. यानंतर मारियाची आई तिला म्हणाली, थोडा वेळ अंगणात खेळ आणि आम्ही जरा आत बोलत बसतो, मग तुझी नवीन नॅनी तुझ्यासोबत खेळायला येईल. मारियाने ते ऐकलं आणि ती बाहेर गेली. ती खेळत होती पण सतत घराकडे पाहत होती. नॅनी कधी बाहेर येते याची वाट बघत होती. पण तासभर गेला, नॅनी आलीच नाही. मारियाला कंटाळा आला. त्यामुळे ती घरात गेली. नॅनी कुठे आहे ते पाहायला लागली. एका महिन्यानंतर एक मोठा प्रकार घडला. एक दिवस मारिया नेहमीप्रमाणे अंगणात खेळत होती. तेव्हाच घराच्या आतून मोठा गोंधळ ऐकू आला. तिने घराकडे पाहिले, पण स्पष्ट काही दिसलं नाही. मग तिच्या आई-वडील आणि काकूचा मोठा आवाज आला, जणू ते कोणावर तरी रागावत होते. आणि अचानक पोलिसांच्या गणवेशातील काही अधिकारी घरातून धावत बाहेर आले. एक पोलीस थेट मारियाकडे आला आणि त्याने विचारलं, तुझं नाव काय आहे?
मारिया अवाक झाली. फक्त 5 वर्षांची होती ती. एवढ्या मोठ्या गोंधळात, एवढ्या अधिकाऱ्यांच्या समोर ती इतकी घाबरली की तिला काहीच बोलता येईना. पोलीस अधिकाऱ्याने मारियाला पुन्हा विचारलं, तुझं नाव काय? पण ती फक्त उभं राहून पाहतच राहिली, पूर्णपणे घाबरलेली. ही कथा आहे मारिया सिल्वा नावाच्या 5 वर्षाच्या चिमुरडीची आणि तिच्या खऱ्या किंवा खोट्या कुटुंबाच्या काळ्या रहस्याची. मारियाचं आयुष्य जसं दिसत होतं तसं मुळीच नव्हतं. तिचे आई वडील म्हणून ज्या लोकांनी तिला वाढवलं ते तिचे खरे आई वडील नव्हतेच. तिची आई इझबेला सिल्वा आणि तिचे बाबा जॉर्ज सिल्वा आणि तिची काकू ब्रुना सिल्वा हे तिघेही तिचे खरे नातेवाईक नव्हतेच. हे तिघं एका भयानक संघटनेचे सदस्य होते, the cartel sect. हा एक गुप्त धार्मिक, अंधश्रद्धाळू, हिंसक असा गट होता जो स्वतःला जग शुद्ध करण्यासाठी कार्यरत मानत होता. या संघटनेचं मुख्य उद्दिष्ट असं होतं की त्यांना अशुद्ध स्त्रिया नष्ट करायच्या होत्या. मारियासाठी नवीन नॅनी यायच्या, पण त्या टिकायच्या नाहीत, कारण हे तिघं त्या नॅनीजना अशुद्ध घोषित करत असत आणि त्यांनी त्याची हत्या देखील केली होती. ते फक्त हत्या करत नव्हते, तर त्या महिलांचे मांस तुकडे करून त्यांच्या प्रसिद्ध एम्पनाडामध्ये भरायचे आणि मग हेच लोकांना विकायचे. तिच्या आईवडिलांनी आपल्या गावात प्रसिद्ध एम्पनाडाज म्हणून जे काही विकलं ते मानवी मांसापासून बनवलं होतं. पण खरी भीतीदायक गोष्ट पुढे होती. मारिया फक्त एका भयानक घरात वाढलेली मुलगी नव्हती, तर ती या कार्टेल सेक्टच्या पहिल्या पीडितेची मुलगी होती. तिच्या खऱ्या आईला 3.5 वर्षापूर्वी तिच्या समोरच ठार मारलं गेलं. आता कल्पना करा, एका 1.5 वर्षाच्या मुलीसाठी हे किती भयानक असेल. पोलिसांनी ज्या क्षणी घरावर छापा टाकला त्या क्षणी मारियाच्या आयुष्याचं एक भयानक सत्य समोर आलं. मारियाने आपल्या आईला आपल्या डोळ्यांसमोर मरण पावताना पाहिलं होतं. मात्र त्याहूनही अधिक भीतीदायक गोष्ट म्हणजे तिच्या खऱ्या आईच्या मांसाचे तुकडे तिलाच लोकांनी खायला दिले होते. मारियाला त्या तिघांनी जाणून बुजून एक नरभक्षक बनवलं होतं. 2012मध्ये या कुटुंबाने अशा एका मारलेल्या बाईच्या क्रेडिट कार्डचा वापर केला, यामुळे पोलिसांना संशय आला आणि मग त्यांनी तपास सुरू केला. तेव्हा त्यांनी शोधून काढलं की या भयानक टोळीने किमान 3 हत्या केल्या होत्या आणि खरं तर बळींची संख्या 9पेक्षा जास्त असू शकते, असा निष्कर्ष पोलिसांनी काढला. यानंतर इझबेला, जॉर्ज आणि ब्रुना यांना अटक झाली आणि जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. मारिया हे तिच्या खऱ्या आयुष्यातलं नाव नाही. तिची ओळख संरक्षित ठेवण्यासाठी तिचं नाव बदलण्यात आलं आहे.